येवला तालुक्यातील सत्यगाव येथे महासती एक सत्य घटना या पुस्तकाचे प्रकाशन सोहळा थाटामाटात पार. येवला तालुक्यातील सत्यगाव येथे महासती एक सत्यकथा कुमारी अश्विनी सांगळे लिखित पुस्तकाचा प्रकाशन सोहळा मोठ्या थाटामाटात सोमवार दिनांक 29 एप्रिल रोजी दुपारी 12 वाजता आयोजित करण्यात आला होता. या पुस्तक प्रकाशन सोहळ्याप्रसंगी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून पुढील कार्यक्रमास प्रारंभ करण्यात आला. सध्याच्या नवीन युगात नवयुवक युवती इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअप अशा प्रकारच्या अनेक करमणुकीच्या ऑनलाईन माध्यमांमुळे मराठी लेखन करण्याकडे पाठ फिरवतात. परंतु सत्यगाव येथील शेतकरी कुटुंबातील अश्विनी सांगळे या मुलीला वडिलांची भरीव साथ मिळाल्याने शिक्षणाची बाजू सांभाळून अतिशय कमी वयात कविता लेखन तसेच पुस्तकाद्वारे कथा तयार करून मान सन्मानाबरोबर लेखिका पदाचे स्थान निर्माण केलं आहे. महासती सत्यगाव कथा या पुस्तकातून तिने माझं गाव, जात्यावरची गाणी, गाव गाजवीत आली वासुदेवाची स्वारी, महिलांची डोक्यावर पाणी घेऊन येताना होणारी देवाणघेवाण, गावकऱ्यांची पारावरची बैठक, लग्नसराईची लगबग, पडद्याआड गेलेली बैलगाडी, पूर्वीचा पाऊस, जुन्या काळातील दिवे चिमण्या, गावची मंदिरे, महासती एक रहस्यकथा अशा प्रकारच्या अनेक कथा लिहून अश्विनी बाळकृष्ण सांगळे या मुलीने महासती सत्यकथा या पुस्तकाचे जोरदार प्रकाशन सोहळा करून आपल्या गावाची ओळख महाराष्ट्रभर निर्माण कशी होईल या हेतूने अहोरात्र परिश्रम घेऊन मराठी लेखन जिवंत ठेवण्यासाठी या पुस्तकाद्वारे स्वतःची ओळख या पुस्तकातून निर्माण केल्याने अश्विनीचे सर्व स्तरातून कौतुक करण्यात आले होते. याप्रसंगी अमृताताई पवार, गणेश खाडे, उदय सांगळे, योगेश पाटील, अनंत सांगळे, प्रमोद बोडखे, लीना पाटील, बुधाजी पानसरे, चांगदेवराव सोनवणे, प्रवीणजी गायकवाड, बाळकृष्ण सांगळे, वाल्मिक सांगळे, धनराज दराडे, अभिषेक गांगुर्डे, सागर यशवंते, अंकुश दराडे, दत्तू सांगळे, रामकृष्ण सानप, संकेत सांगळे, नितीन केकान, चंद्रभान नागरे, भाऊसाहेब बरकुल तसेच गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
29 एप्रिल 2024, महासती सत्यगाव एक कथा या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा सत्यगाव या ठिकाणी संपन्न झालेला आहे आणि यासाठी लेखिका अश्विनी सांगळे यांचे खूप खूप अभिनंदन. मनपूर्वक प्रकाशन करते. Thank you.
नमस्कार, मी सांगळे अश्विनी बाळकृष्ण. आज या ठिकाणी माझ्या महासती सत्यगाव एक कथा या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा संपन्न झाला आहे. तर यासाठी मला गावकऱ्यांनी, माझ्या परिवारांनी, सगळ्यांनी खूप खूप मदत केली. त्यानंतर आजच्या कार्यक्रमाला उपस्थित सर्व मान्यवरांचे मनापासून धन्यवाद.
Star 24 Fast News साठी दीपक ढोकळे, येवला.